काय होते मेहरबाबांचे रहस्य? एक इराणी युवक का शिकवत होता कृष्ण भक्ती? जर्मनी, अमेरिका, फ्रान्स या देशातून लोक का येतात अहिल्यानगरला? अशा सर्व गोष्टींचा उलगडा आणि अनेक रहस्यांचा पाठलाग करत आपण जाणून घेणार आहोत अचानक रहस्यमयी मौन झालेल्या मेहरबाबांचा प्रवास. पंचवीस फेब्रुवारी अठराशे चौऱ्याण्णव हा त्यांचा शरीररूपाने जन्मदिवस. त्यांचे मूळ नाव मेरवान रेरियार इराणी. लहान असतानाच त्यांना अध्यात्माची शिकवण घरातूनच मिळाली. सुरुवातीपासूनच अभ्यासात आणि साहित्यात त्यांना रस होता. ते पुण्यातच राहायचे. कॉलेजवरून परतताना एकदा एका झाडाखाली बसलेल्या वृद्ध आजीबाई त्यांना दिसल्या. त्या आजीबाईंच्या भोवती अनेक लोक गर्दी करून उभे होते. कुतूहलापोटी मेरवान थांबले आणि त्या गर्दीत असणाऱ्या आजीबाईकडे पाहू लागले. त्या आजीबाई म्हणजेच अफगाणच्या सुफी संत हजरत बाबा जान या होत्या. आध्यात्मिक चैतन्य निर्माण करणारी ही त्यांची पहिली भेट. त्यावेळी मेरवान अवघे एकोणीस वर्षांचे होते. कॉलेजला जाण्यासाठीचा नेहमीचा मार्ग असल्याने मेरवान त्या ठिकाणी थांबून हजरत बाबा जान यांचे दर्शन घेत होते. असेच एके दिवशी घरी जाताना मेरवाननी हजरत बाबा जान यांच्या पायावर डोकं टेकून दर्शन घेतलं आणि याच क्षणी त्यांना काहीतरी अद्भुत आणि चैतन्यमय भास झाला आणि तोच भास पुढे खरा ठरला. इथून पुढे मेरवानच्या आध्यात्मिक जागृतीचा प्रवास सुरू झाला. ते गुरूंच्या शोधात घराबाहेर पडले. यावेळी ताजुद्दीन बाबा, शिर्डीचे साईबाबा आणि उपासनी महाराज या सद्गुरूंची भेट झाली. तिथून पुढे आध्यात्मिक कार्य सुरू झाले. हजरत बाबा जान यांची ज्या ठिकाणी भेट झाली होती त्या ठिकाणी मेहरवान गेले आणि अध्यात्मातील आपल्या शक्तीबाबत काही प्रयोग करून पाहिले. त्यावेळी त्यांना असे जाणवले की आपल्याकडे अलौकिक शक्ती निर्माण झाली आहे. आता ते आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी तयार झाले आणि आपला हा जन्म अनेकांच्या उद्धारासाठी असून त्यासाठीच कार्य करावे या उद्देशाने प्रत्येक क्षण समर्पित केला. एकोणीसशे बावीस साली त्यांनी अवतार मेहरबाबा बॉम्बे सेंटरची स्थापना केली. त्यांनी आध्यात्मिक जागृती सोबतच शाळा, दवाखाने सुरू केले आणि हे सर्व धर्म सर्व जातींसाठी खुले केले. आतापर्यंत बोलणाऱ्या, चर्चा करणाऱ्या, संदेश देणाऱ्या मेहरबाबांनी आपण इथून पुढे बोलणार नसल्याचे अचानकपणे जाहीर केले. त्यांना मानणाऱ्या भक्तगणांमध्ये गोंधळ निर्माण झाला, पण हा देखील एक दैविक साक्षात्कार असून गुरुदेवांनी घेतलेला निर्णय योग्यच असे म्हणत भक्तगुणानुसार त्याचा स्वीकार केला. दहा जुलै एकोणीसशे पंचवीस रोजी त्यांनी कायमचे मौन व्रत धारण केले आणि पुढे चौतीस वर्ष शेवटच्या श्वासापर्यंत ते एकही शब्द बोलले नाही. भक्तगणांसोबत चर्चा करायची असल्यास ते हातवारे करूनच संवाद साधत होते. मेहर बाबा देश परदेशात पोहोचले आणि देश विदेशातून भक्तगणांचा ओघ वाढू लागला. त्यांच्यासोबतच त्यांच्या आध्यात्मिक प्रवासात नित्य सोबत असणारे त्यांच्या वीस भक्तांना संसारातून मुक्त होण्याचा आदेश दिला. पुढे हेच वीस भक्त देश परदेशात आध्यात्मिक जागृत करू लागले. प्रेम हाच आत्मशोधाचा अंतिम मार्ग आहे असे मेहर बाबा म्हणत आणि तीच शिकवण देत. एकतीस जानेवारी एकोणीसशे एकोणसत्तर रोजी मेहरबाबांनी अहिल्यानगर येथील मेहराबाद येथे अखेरचा श्वास घेतला. मेहरबाबाच्या समाधीवर आज अनेक जण अद्भुत ऊर्जा अनुभवतात. तिथे जाऊन आल्यावर अनेक समस्यांचा निचरा होतो असं बऱ्याच जणांचं मत आहे. अनेकांचे आयुष्य बदलल्याचं आणि चमत्कारिक अनुभव असल्याचे बरेच साक्षीदार आहेत. कोणी याला अंधश्रद्धा म्हणेल, पण अशा अनेक अद्भुत घटनांची अनेक जण साक्ष देतात. काही ठिकाणं मुळात पवित्र असतात, तर काही ठिकाणं अशा दैवी गुण असणाऱ्या साधू संतांच्या चरण स्पर्शानं पवित्र होतात. त्यापैकीच अहिल्यानगर मधील मेहरबाबाच्या समाधीचं हे एक ठिकाण. तर अशाच अद्भुत, गूढ आणि ज्ञानात भर टाकणाऱ्या विषयांसाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.